बघा तळून झाला मस्त है ना. घेऊया. मागे पण आपण पोह्यांचा चिवडा केलेला आहे ना, हे मक्याचा चिवडा केलेला आहे ना आपण.
मक्याचा केला होता. हो.
हां, पण आता दिवाळी स्पेशल ह्याचा मक्याचा चिवडा. मका बघा कसा मस्त फुलून काढला, चांगला मस्त तळून निघाला चा चिवडा. हे मका मस्त आपण असं तळून घेतोय. टाकते थोडासा मसाला टाकते आणि पिठी साखर, म्हणजे कसं थोडं ते तेलामध्ये मुरेल ना, म्हणून थोडंसं पिठी साखर आणि मसाला असं टाकत जाते. आणि हे मसाला मिक्स करून घेते. आता पुन्हा याच्यावर गरम हे करून ठेवते. हा सगळा आता हा चिवडा तळून घेतला. आता ह्याच्यामध्ये मसाला टाकला, आम्ही सुहाना मसाला टाकला ह्या वेळेला. हां, मसाला टाकला आणि हे आपण ते तळले होतं ना शेंगदाणे चणे, शेंगदाणे चणे खोबरं, हे मीठ टाकलं आणि झाला आपला चिवडा, मक्याचा चिवडा तयार. हे असं हे करून घेतलं, मका चिवडा तयार झाला की नाही. मक्याचा चिवडा तयार. टिकीट झटपट मक्याचा चिवडा.